मिरजेत वकील सेराब मुश्रीफ यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ वकील संघटनेकडून बेमुदत काम बंद आंदोलन. हल्लेखोरावर कारवाई करण्याची वकील संघटनेची मागणी. miraj शहर डीवायएसपी प्रनील गिल्डा यांची घेतली वकील संघटनेने भेट. हल्ल्यानंतर संबंधित तक्रार घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची वकील संघटनेची मागणी. miraj वृत्त सविस्तर वृत्त असे की, miraj शहरात दिनांक फेब्रुवारी दहा रोजी रात्री दहाच्या सुमारास miraj येथील वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट सेराब मुश्रीफ यांच्यावर प्राणघातक जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. सेराब मुश्रीफ हे आपल्या परिवारांच्या सोबत ख्वाजा शमणा मीरा यांच्या उर्साकरिता गेले होते. सुमारे रात्री साडेअकरा वाजता भंडारे बाबा ते मटन मार्केट रोड मार्गे ते आपल्या घरी परत येत असताना सेराब मुश्रीफ व त्यांचा लहान मुलगा अर्श यांच्यावर आरोपीने शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. काही वेळाने मुश्रीफ यांनी शिवीगाळ केल्याचा जाब विचारला असता पंधरा ते वीस हल्लेखोरांनी त्यांच्यावर व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना जबर मारहाण केली. हातामध्ये हॉकी स्टिक, सत्तूर अशा धारदार शस्त्राने मुश्रीफ यांच्यावर प्राणघातक हल्लाही केला. त्यात मुश्रीफ हे गंभीर जखमी झाले होते. हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्याची तक्रार ॲडव्होकेट मुश्रीफ यांनी miraj शहर पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांच्याकडे केली, परंतु रितसर तक्रार नोंदवून न घेता घटनेच्या गांभीर्य न समजून घेता ठाणे अंमलदार यांनी टाळाटाळ केली. हल्लेखोरांच्यावर कारवाई करण्यास विलंब लावला. यामुळे मुश्रीफ यांना त्रास सहन करावा लागला. टाळाटाळ करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची चौकशी होऊन त्यांच्यावर ही कारवाई व्हावी. miraj शासकीय रुग्णालयात उपचार देण्यास दिरंगाई करणाऱ्या आरोग्य विभागातील डॉक्टरवर ही कारवाई करण्याची मागणी miraj वकील संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेने सदर हल्ल्याचा निषेध व्यक्त करत काम बंद आंदोलन ठेवले असून संपूर्ण जिल्ह्यामध्ये वकील संघटनेच्या वतीने काम म्हणून आंदोलन करण्यात येत आहे. आज रोजी miraj शहर D Y S P Pranil Gilda यांची भेट घेऊन संबंधित हल्लेखोर याच्यावर व तक्रार घेण्यास टाळाटाळ दिरंगाई करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी वकील संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संबंधित प्रकरण हे अतिशय निंदनीय असून संघटना ही sangli जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून हल्लेखोरावर कडक कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचे वकील संघटनेचे वतीने सांगण्यात आले. स्टार यावेळी miraj वकील संघटनेचे अध्यक्ष एस I Alase, अध्यक्ष बी एन पाटील, उपाध्यक्ष श्रीकृष्ण पोटकुळे, सेक्रेटरी संदीप परीट, ज्येष्ठ वकील, वकील संघटनेचे सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्टार.
नाही. अ, माझं नाव प्रणील गिल्डा. मी सध्या इथे S D P O miraj म्हणून कार्यरत आहे. अ, आपलं जे जे काही मुद्दे होते, जे आपल्यातील काही लोकांनी आम्हाला सांगितले, ते सर्व मुद्दे आम्ही नोट केलेले आहेत. त्यापैकी अ, सगळ्यात प्रमुख मुद्दा जो आहे की जी काही तक्रार आहे त्या तक्रारीत ज्या काही फॅक्ट्स आहेत त्या फॅक्ट्सला अनुसरून जी काही सेक्शन्स अट्रॅक्ट होतील त्या सेक्शननुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. तर त्याची आम्ही काळजी घेऊ. पर्सनल लेवलला आम्ही या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करू आणि त्यानुसारच जे काही असेल ते सेक्शन्स अप्लाय होतील आणि योग्य कारवाई होईल. दुसरा मुद्दा आपला होता की स्टेटमेंट घेत असताना किंवा गुन्हा दाखल करत असताना काही जर इंटेन्शनल किंवा अ, जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणाने ज्या काही मिस्टेक झाल्या असतील, जे काही आपलं म्हणणं आहे त्याचे जे काही पुरावे आपल्याकडे आहेत
सांगितलं की सांगितलं की सांगितलं की सांगितलं की
अनुषंगाने आमच्याकडनं सुद्धा तो रिपोर्ट जाईल, याची आम्ही अ, तुमच्या दिलेल्या फॅक्ट्स व्हेरीफाय केल्यानंतर खात्री करून तो आम्ही अहवाल पाठवू.
सहकार्य केले त्याबद्दल मला एक दोन गोष्टी बोलायच्या आहे. माझ्यावरही मागच्या वर्षी जीवन जीवन हल्ला झाला होता. वकीलपत्र घेतलं म्हणून माझ्यावर काही लोक महिलांनी माझ्यावर अटॅक केला. अटॅक केल्यानंतर तो गुन्हा दाखल झालेला होता. माझ्यावर क्रॉस कंप्लेंट पण झालेली होती, पण माझ्या गुन्ह्याचा तपास होत नव्हता. आणि एक अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, त्यांनी मला वारंवार मला त्रास देत होते की तुम्ही साक्षीदार आणा किंवा काय असं. हे. साहेब आपले सुगावगाव सर, पी आय साहेब नुकतेच जॉईन झाले आणि दुसऱ्याच दिवशी मी जाऊन माझी वेदना सांगितली की साहेब, मी एक वकील आहे आणि माझ्यावर अशा प्रकारचा अन्याय व्हायला लागलाय आणि माझं इन्व्हेस्टिगेशनच होत नाही, तरी मला त्या अधिकाऱ्यापासून दुसऱ्या अधिकाऱ्याकडे, सक्षम अधिकाऱ्याकडे ते मॅटर ट्रान्सफर व्हावं. साहेबांनी कुठल्याही विलंब न करता अर्ध्या तासाच्या आत माझं मॅटर दुसऱ्या सक्षम अधिकाऱ्याकडे ट्रान्सफर केलेलं आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटकडून आणि पी आय साहेबांकडून नक्की आपल्याला सहकार्य मिळेल, हे माझा मी अनुभव सांगते.
त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. या उपर आम्ही एस पी साहेबांनाही काल भेटायला गेलो होतो, पण सुट्टीमुळे भेट झाली नाही. आज त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आज आमच्या वकील संघटनेची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जोपर्यंत व्यवस्थित कलमं लावून गुन्हेगारांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत कामापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा एकमुखानं ठराव झालेला आहे. त्याचबरोबर ज्या पोलीस काही पोलीस कर्मचाऱ्यांनी जी काही वकिलांना वागणूक दिली त्या वागणुकीसंबंधात सखोल चौकशी करावी आणि त्या पोलिसाच्यावर पण कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. आणि त्या पोलिसाला असं वागण्यास भाग पाडणाऱ्या ज्या अदृश्य शक्ती आहेत त्यांचीही चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे आणि तसं चौकशी करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. धन्यवाद.
अ, वकिलांना वकिलांना मिळणारी वागणूक हा जो आपण मुद्दा मांडलेला आहे त्यामध्ये ते सुद्धा आम्ही पर्सनली व्हेरीफाय करू की ॲक्च्युली हे त्या उद्देशाने झालेलं आहे की एखाद्या लॉयरला टार्गेट करायचं आहे, ॲडव्होकेटला टार्गेट करायचं आहे आणि म्हणून ही मारहाण झालेली आहे का काही पर्सनल तात्कालिक कारणावरून झालेल्या स्कर्मिशमधनं ही भांडणं झालेली आहेत. हे आम्ही पूर्ण फॅक्ट्स व्हेरीफाय करू. तिथे जे काही आम्हाला साक्षीदार मिळतील, अ, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मिळतील किंवा जे काही अ, तिथले पुरावे एव्हिडन्सेस आम्हाला जे काही मिळतील, टेक्निकल असतील किंवा अ, म्हणजे डॉक्युमेंटरी असेल किंवा ओरल एव्हिडन्स जे काही आम्हाला मिळते त्यानुसार आम्ही व्हेरीफाय करू. त्यानंतर बाकी इतर काही मी जास्त बोलणार नाही. त्यानुसार जे काही ॲप्लिकेबल सेक्शन्स आहेत ते लावण्यात यावे, तर त्याचे आम्ही पर्सनली शहानिशा करून पर्सनली जे काही ॲप्लिकेबल आहे, जे काही कायद्यानुसार आहे तेच होईल, त्याच्या पलीकडे कमी किंवा जास्त काही होणार नाही याचे आम्ही शंभर टक्के तुम्हाला सांगतो. दुसरं, आपण जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्यामध्ये काही मुद्दे आमच्याशी निगडीत आहेत, काही मुद्दे जे आहेत ते ऑब्व्हियसली इतर प्रशासनाशी निगडीत आहेत, त्याबद्दल काही आम्ही कमेंट करू शकत नाही. जसं की
निवेदन देणार आहे ना? कॉपी निवेदन देणार आहे का?
अनुषंगाने आमच्याकडनं सुद्धा तो रिपोर्ट जाईल याची आम्ही तुमच्या दिलेल्या फॅक्ट्स व्हेरीफाय केल्यानंतर खात्री करून तो आम्ही अहवाल पाठवू.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.